नमस्कार. नैना आणि रमाने खूपच प्लॅन केलेला असतो. रमा नैनाला बोलते, नैनाताई मी तर आता या मुकादमांना सोडणारच नाही. नाही ना या पार्वती आजीचं सत्य सर्वांसमोर आणलं तर मी गप्पच बसणार नाही. खरं तर पार्वती आजी ज्या पद्धतीने माझ्याशी वागल्या ते चुकीचं आहे आणि यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही. खरं तर या घरासाठी मी काय नाही केलं, सगळं केलं, पण पार्वती आजीनी मात्र मला या घरातून बाहेर काढण्यासाठी खूप प्लॅन रचले. पण त्याच पार्वती आजीला नाही ना धडा शिकवला तर नावाची रमा नाही मी. आता तुम्ही बघाच मी काय करते ते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, माही स्वतःशीच म्हणत असते, आता तर मी अक्षयचं प्रेम जिंकलंय. माझ्यासाठी अक्षयच खूप महत्त्वाचे होते, पण अक्षय त्या रमावरतीच प्रेम करतो हे मला पूर्णपणे कळतंय, समजतंय, पण मी आता काय करू तेच मला कळत नाही. काही झालं तरीसुद्धा अक्षयला माझ्या जाळ्यात ओढायचं आहे. इकडे पार्वती आजी माहीला बोलते, माही एक गोष्ट लक्षात ठेव, ती रमा आहे रमा, ती सहजासहजी शांत नाही बसणार. तिला जरी मी या घरातून बाहेर काढलं असलं तरीसुद्धा ती मुद्दामून या घरात शिरण्याचा प्रयत्न करणारच. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, कळतंय का तुला मी काय बोलते ते? त्यावेळेला माही बोलते, तिने कितीही प्रयत्न करू देत, काहीही करू देत, तरीसुद्धा मी तिला या घरात कधीच शिरू देणार नाही. नाही ना तिला तिची योग्य लायकी दाखवली तर नावाची रमा नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अगं तू माही आहेस, तुला माहिती आहे ना? त्यावेळेला लगेच माही बोलते, हो माहिती आहे, पण मला आता रमाच बोलावं लागणार ना. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, खरं तर तूच या घरची सून असावी हेच माझं स्वप्न होतं. ती रमा या घरातून कायमची निघून गेली हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रमा परत एकदा मुकादमांच्या घरी आलेली असते. ती घरात येते तेव्हा अक्षय मोठ्याने बोलतो, काय चाललंय तुमचं? मुळात मला तुमच्या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. मुळात तुम्ही असे कसे काय वागू शकता तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, मी रमा आहे हे माझ्या मनाला माहिती आहे. तेवढ्यात तिथे अक्षय येतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, तू इथे का आलीस? तुझी इथे यायची हिंमतच कशी काय झाली? त्यावेळेला लगेच रमा बोलते, मी इथे येणार नाही तर कुठे जाणार? तुम्हाला काय वाटलं, तुम्ही मला घरातून बाहेर काढलं म्हणजे तुमच्या आयुष्यातून बाहेर काढलं? तुम्ही कितीही प्रयत्न केलात, काहीही केलात तरीसुद्धा तुम्ही मला तुमच्या आयुष्यातून बाहेर नाही काढू शकत.
एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. अक्षय, माझा तुमच्यावरती विश्वास होता, असं वाटलं होतं की तुम्ही तुमच्या रमाला ओळखाल, पण नाही अक्षय, तुम्ही सुद्धा तुमच्या रमाला ओळखू शकला नाहीत. आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय की तुम्ही मला ओळखलं नाही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, प्लीज इथून निघून जा, इथे थांबायची काही एक गरज नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, जाणारच आहे मी, मी इथे काही थांबायला आले नाही, पण त्याआधी मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा मिस्टर अक्षय मुकादम, आज तुम्ही माझ्या मनातून उतरलात. तुम्ही जे काही वागलात ना ते खूपच चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, काय झालंय काय, मी असं काय चुकीचं वागलोय की तू मला एवढी मोठी शिक्षा देतेस? तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा तू माझ्या वाटेला जाऊ शकत नाहीस आणि तू मला आणि रमाला वेगळं करू शकत नाहीस. तेव्हा लगेच रमा बोलते, खरंच अक्षय, ही तुमची खरंच रमा आहे? मला असं वाटत होतं की निदान तुम्ही माझ्या स्पर्शाने तरी तिला ओळखाल, पण नाही, तुम्हाला मात्र माझा स्पर्शसुद्धा कळाला नाही. अक्षय, तुम्ही असं कसं काय वागू शकता? हेच तुमचं माझ्यावरचं प्रेम. तेव्हा मात्र अक्षय खूपच गांगरतो. त्यावेळेला पार्वती आजी रमावरती हात उचलायला जाते. त्यावेळेला रमा पार्वती आजीचा हात धरते आणि तिचा हात जोरात मुरगळत म्हणते, ए म्हातारे, माझ्या तर वाट्याला जायचा प्रयत्नच करू नकोस आणि तसा जर का प्रयत्न केलास ना तरीसुद्धा तुला सोडणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. आजपर्यंत तू माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास, पण यापुढे जर का केलास ना तर आयुष्यातून उठवेल. आणि तिला ती जोरात ढकलते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, माझी रमा अशी कधीच वागू शकत नाही. त्यावेळेला रमा बोलते, हो, तुमची रमा अशी कधीच वागू शकत नाही, कारण मोठ्यांचा आदर राखणं हे तिचे संस्कार आहेत. पण मोठेच जर का तिचा संसार उद्ध्वस्त करायला टपले असतील तर मात्र मला शांत बसून चालणार नाही, तर मात्र मला एकेकाला त्याची लायकी दाखवावीच लागेल आणि म्हणूनच मी हे सर्व करतेय. तुम्हाला कदाचित वाईट वाटत असेल अक्षय, पण ही तुमची आजी एक नंबरची गोड बोलून काटा काढणारी बाई आहे. खरं सांगायचं तर या बाईवरती अजिबात विश्वास ठेवू नका. तेव्हा अक्षय बोलतो, पुरे झालं, आत्ताच्या आता माझ्या डोळ्यासमोरून नाहीशी हो. मुळात मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तू इथे का थांबतेस तेच मला कळत नाहीये, प्लीज निघ इथून. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, तुला सांगितलेलं कळत नाही का? त्यावेळेला अक्षय असं बोलताच रमा बोलते, नाही कळत आणि यापुढे मी तुमचं ऐकेन असं सुद्धा तुम्ही वाटून घेऊ नका, कारण यापुढे मी तुमचं कधीच ऐकणार नाही मिस्टर अक्षय मुकादम. मी नक्कीच मला स्वतःला सिद्ध करेन की मी रमा आहे म्हणून, पण मी तुमच्यासोबत पुन्हा कधीच येणारच नाही, कारण तुम्ही मला या घरातून बाहेर काढताना काहीच बोलला नाहीत. माझ्या गळ्यातून मंगळसूत्र काढून तुम्ही तिच्या गळ्यात घातलं तेव्हासुद्धा तुम्हाला काहीच वाटलं नाही आणि तिथेच तुम्ही फसलात अक्षय मुकादम. यापुढे मी तुमच्याशी या पद्धतीने वागणारच नाही. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षयला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच नैना बोलते, रमा चल, मुळात इथे थांबून काही एक उपयोग होणार नाही. त्यावेळेला रमा माहीजवळ जाते आणि माहीला बोलते, माही यांना माहिती नाही आहे तू खरी माही आहेस ती, आणि तोंडातून एक शब्दही काढू नकोस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तुझे दिवस भरलेत आणि तुझे दिवस भरलेत म्हणून तुला आता कोणीच माफ करू शकतच नाही. आता तर संपला विषय, आता तू बघच मी काय करते ते, आणि मी तोपर्यंत मात्र शांत बसणारच नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रमा माहीला बोलते, दिवस मोजायला घे, मुकादमांच्या घरातील दिवस संपलेत आणि आता मात्र मी तुला माफ करूच शकत नाही. त्यावेळेला माही खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, पुरं झालं रमा, पुरे झालं, निघ आता इथून. त्यावेळेला लगेच सगळेजण तिच्याकडे बघतच बसतात. त्यावेळेला रमा बोलते, बघितलं शेवटी खरी रमा कोण कळलंच ना, पण ही कबूलच करणार नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, प्लीज जा इथून. त्यावेळेला लगेच रमा बोलते, जातेच, पण अक्षय एक गोष्ट मात्र नक्की, परत कधीच तुमच्या आयुष्यात मी येणार नाही. त्यावेळेला मात्र अक्षय चांगलाच गांगरलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, चल निघ इथून, आणि तो रमाला बाहेर काढत असतो. त्यावेळेला रमा अक्षयला ढकलते आणि मोठ्याने बोलते, अक्षय मुकादम तुम्ही आता बघाच मी काय सिद्ध करते ते. एकदा जर का मी सिद्ध केलं ना की तुमचं थोबाड बंद होईल आणि तुम्ही कधीच थोबाड उचकटणार नाही. पार्वती आजी, तुमचे दिवससुद्धा भरले, तुमच्या नातवाला जेव्हा तुमचा खरा चेहरा कळेल ना तेव्हा मात्र तुम्ही हादराल आणि तेव्हा मात्र तुमच्याजवळ बोलण्यासाठी काहीच शब्द नसतील. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि रमा तिथून निघून जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षय समोर खरं सत्य आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.